काय करता?
अगं, आपल्याला कुरड्याला गहू भिजू घातले होते.
हा, भिजले का?
भिजलेच गहू ते. आता धुवून काढते. त्याला रोज धुवून काढावं लागत.
हा.
पाणी काढावं लागत त्याचं. हे बघ, तर धुवून काढते, एक दोन पाण्याने धुवून काढते. टाके मस्त भिजलेत गहू. हे काय असं चीक निघायला लागला. आता याला धुते, आज चीक काढून धुते आणि मग उद्याच्याला करीन कुरड्या.
हा.
भिजू घातले का गहू, मग त्याचं रोज संध्याकाळच्याला ते पाणी धुवून काढावं लागत, नाही तर मग वास येत असतो त्याचा लई. हे असं धुवून काढते. आता आज 3 दिवस झाले भिजलेले, भिजायला टाकलेले. आता याला एक दोन पाण्याने धुवून काढते आणि मग मी चीक काढून घेते. मग रात्रभर चीक तसंच ठेवायचा आणि मग सकाळच्याला चुलीवर, गॅसवर जसं बनवायचं तुम्हाला तसं बनवून घ्यायचं. आणि मग कुरड्या घालायच्या. असे चांगले भिजून द्यायचे. हे बघा, असं असं एक असं चिकणी गुस्तर भिजून द्यायची. त्याचा लय वास येत असतंय आंबट. मला आता दोन तीन पाण्याने धुवून घेतले तर त्याला वाटून घेणार आहे ते मिक्सर. पाट्यावर वाटायला ते याची चिकाची मशीन असती. पवार साहेबांना लय बार सांगितलंय मशीन घ्या आणायला, पण त्या भांड्यावाल्याकडे इकडे भेटतच नाही. ती गावाला गेल्यावर घ्यावा लागेल. आणि गव्हाच्या कुरड्या केला का मग त्याची भाजी बिजी बनवली तरी चांगली लागते. तर कुणी रव्याच्या, आम्ही गेल्या वर्षी रव्याच्या केलत्या, पण त्याची भाजी बनवली चवदारच नाही लागत जशी गव्हाच्या कुरड्याची लागते तशी. चला, आता हे ना वाटून घेते. चला. अशा दोन दोन तीन तीन पळ्या घ्यायच्या. तर पाट्या वाटायला लय वेळ लागल. पाट्यावर बी असं जरा अल्लार अल्लार वाटलं का गहू फुटत येतं. आता याच्यात मी मिक्सरमध्ये वाटून घ्यायला लागले. मी मिक्सरमध्ये घेत असते वाटून. याच्या आधी पण मिक्सरमध्ये वाटलेले आहेत गहू. असं थोडंसं पाणी टाकायचं आणि असं बंद चालू बंद चालू असं करायचं. जास्त बारीक नाही करायचं, नाही म्हणजे गव्हाचं लालसरपणा आहे का ते चिकामध्ये येतो.
असं करायचं. हे बघा, असे मस्त गहू फुटत येत हे काही. आणि मग एक चोथा आता सगळे असेच असेच गहू दळून घ्यायचे आणि मग हे पिळून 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 मग याचा चीक काढायचा. हे असे मस्त फुटत येत गहू. जास्त बारीक नाही करायचा, असं एक गिरका मारायचा, मिक्सर बंद करायचा, एक गिरका मारायचा, मिक्सर बंद करायचं. हे बघा, मस्त गहू फुटत येते, अजिबात राहत नाही तर. आणि याला कपड्याच्या ह्याने कपड्याने पातळ कपड्याने गाळायचं, नाहीतर मग हा वस्त्र गाळच करतात, आणि नाहीतर मग त्याच्या चाळणीने गाळायचं, सुजीच्या चाळणीने. हे बघा, आता सगळं मी असं गहू वाटून घेतले हे. आता या गव्हाला ना बाहेर नेते मस्त मोकळ्या जाग्यात आणि हे सगळं पिळून काढायचं. गव्हाचा चोथा सगळा असा पिळून पिळून बाहेर काढायचा हे सगळा. बोरिंग चालू करते, त्यातलं पाणी घ्यावं लागेल बोरिंगचं. हे बघा, वाटून घेतलं का, हे असं सगळं पिळून पिळून काढायचं. आणि ह्याला पण डबल पाणी टाकून धुवून पिळून काढायचं. याला जोवर असं चिक निघत आहे त्याच्यातलं सफेद पाणी तोवर असं धुवून काढायचं. आणि याच्यात तुरटीचा खडा टाकून ठेवायचा मग रात्रभर. मग सकाळच्याला ना ते सगळं वर घाण पाणी आलेलं ओतून द्यायचं आणि जेव्हा सफेद सफेद चिक आहे तोच घ्यायचा खाली. हे बघा, एवढा चिक निघला कालचा, काल गहू दाखवलं होतं ना व्हिडिओ. एवढं चिक निघला. आता जेवढं चिक आहे का तेवढंच पाणी घ्यायचं असतं शिजायला. हे दोन्ही भगुल्या सारखेच आहेत. ह्या भगुल्याच्या मापाने पाणी घेणार आहे मी आता. थोडस कमीच धरावं. तर घ्या फुल, थोडस तांब्याचं काढून ठेवता येईल. बस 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 बस. आणि आपलं ते दांडीवाला भगुल आहे का ते आणता का जोड, पाणी गरम झाल्यावर काढून ठेवता येईल. थोडस तेल टाकून घेते आता.
पप्पा ते भांड्यात असन.
आणि थोडे जिरे टाकणार आहे. बघायला का एवढे?
हा.
थोडस पाणी जास्तच टाकते ती, थोडं काढून घेईन मग.
कमी पडला परत टाका.
नाही, मापाने तर बरोबर घेतलंय तसं. जास्त शिजला नाही पाहिजे आणि कमी नाही शिजला पाहिजे, मापातच शिजला पाहिजे चिक.
तर काय करा आता, साडी ती ओली करून त्याच्यावर टाकावं लागते मग.
तुझ्या बी लक्षात नाही राहत काय मम्मी?
आता मी तर झाले बाबा म्हातारी.
तू म्हातारी झाले बाई.
हा, मीठ किती टाकू? एक खोंगाभर टाकू का?
हा, टाक आज थोडं जास्त टाक, एक खडा जास्त झाला पाहिजे.
हा, लय खरं तुम्हाला तर लय मीठ आवडतं बाय. बस झालं एवढं.
हा, ते दे 5-10 लिटर टोटल बस झालं.
होईन खरट गोट. आधीचे मीठ जास्त खरट आहे. लय हे लागत आहे बाबा दूर.
इकून बस, इकून अशी.
पाण्याला उकळी फुटली आहे आता.
हा, पाणी थोडं जास्त टाकलं होतं ना, तर असं थोडंसं पाणी काढून ठेवते. कमी पडलं का मग वरून टाकीन मी. ए चला बाई, लय शेक लागायला लागला, चला पटकन.
कपडा आहे का धरायला कपडा?
कपडा
थांब, मी काहीतरी धरायला आणतो.
ते बनायला आणा का तिथे सोप्यावर आणि या लवकर. याला हटावं लागत, गाठी होऊन नाही द्यावा लागत. असं थोडं थोडं टाका.
तिथं हा थांब, हळद बरं का, पडायची भीती वाटते. थांब,
मग कसं हलायला लागलंय.
तार लावा लागेल.
आता कुठून तार लाविता? थोडंसं मागं वडा धरा, थांबा. जरा
काय करू?
वता वता वता.
असं झालं बारीक लावू ना.
आरामात.
हा, वता वता. याच्या गाठी होत असतात म्हणून असं थोडीशी अशा हलकी धार लावायची. वता जरा, वता ना बादा बादा.
हे बघा आता सगळं टाकून झालंय चीक. हे बघा असं होतंय ते
गाठी जर झाल्या तर काहीच करता यायचं नाही.
नाही होत, गाठी नाही होत.
घट्ट मग शिजून घ्यायचं आता आपल्याला याला मस्त. खूप मेहनत लागते याला.
हे तर लय मेहनतचं काम आहे.
ते काय वास लागतो.
वास लागते इकडून या तुम्ही. शेक लागतोय गरमीने जास्त.
आणि मम्मी
आता
हा
ह्या उलथण्याला ना असं हे नाहीये.
खालची खाल्लीची तर चुलीची
हे बघा आता हाटून झालंय,
बघा असं होत असतंय चिक.
असं घट्ट झालंय बघा.
हा, आता थोडस
तांदळाचं पीठ शिजलं कसं होतं तसं.
पापड्या हे कुड्या करायच्या, गव्हाचा चीक हे असं शिजेला मस्त.
लय मेहनत लागते त्याला.
आता ते लाकूड काढ पहिले बाहेर.
लोक गडी माणसं हटू हटू घेते, तिथं मलाच करावं लागेल सगळं. राहू दे ना याच्यातच का सारखं ते पोळत आहे ना, तुम्ही काढून ठेवा ते.
तिथं तू ऐकायचं ना माणसं.
ते घालू का थोडं पुढं?
ते सारखं हटावं लागत आहे, ते सारखंच म्हणते त्याचं काढून ठेवू. ते चटा चटा पुळत आहे हाताला.
ते वाप निघते ना फुलं असं मग. म्हणून तसं झाकून राहिलं का मग चांगलं होतं. मग तो घे बेटा.
हे बघा, आता आमच्या कुरड्या काढणं चालू झालंय. मस्त कुरड्या आहेत बघा.
बघ आता हे झाकून ठेवतो मी, ते 3 तास उघडे ठेवू.
पप्पा पण काढू लागताय.
तू इथं थांब.
पप्पांची बघा कशी निघाली.
मग मी ताटच फेकू फेकू देते. ती गेले का लगेच झाकून ठेवते, झाकून ठेवते. आणि ते आले की लगेच झाकण खोलायचं. बाजूला बेटा. तुला काढ मग एक तर काढून बघ तर काढी ना.
एवढं झालं आताशी कुरड्या काढून आमच्या.
मला हाय टाइम तर दे, मी टाकतो काढून मम्मी, नंतर तू काढ. ते मम्मी तीन फोन निघून येते.
हे बघा, एक गरम गरम मध्येच काढावं लागतं.
बघ तुझ्या किती मस्त काढली.
हा, बघते ना तुमची.
बाईची कधी पळी अच्छा पळी बी काढून घे बाहेर, ते हातानेच काम होते. ते बघ नेमकी किती मस्त काढली.
हा.
हा, तेच तेच करतो.
पूर्ण फॅमिली लागली कुरड्या बनवायला आज.
इथं लय भारी काढली मी.
हा, जमलं जमलं, पप्पांना जमलं आता. हे बघा, आता दादा काढायला लागला इथं.
खाली टेकून नको त्याला.
पप्पांचं खाणं पण चालू आहे सोबत. हा,
लय भारी कुठे झाल्या, शिकले भारी झाला हा.
तिला करपलायला चांगला लागते तिला.
हे बघा, वहिनी पण काढायला लागली आहे.
बस जोर लागत आहे पोटावर, ते वाकडा बसलाय सूर्या.
तुला सरळ कर.
लई जाड झालं.
अगं. इकडं निबर झाले ते. बाबो.
लई कडक आहे शेवटचं ते.
दादा धर बाबा, तूच काढ, हे शेवटचा लय दबा नाही.
थांब आता. इशा का भेटायचं काढतो हे फिरायचं काढ.
हे बघा, एवढ्या कोरड्या करून झाल्यात आमच्या. किती किलोचं केल्यात ग मम्मी या?
परत पोळलंय ना हो तिला. परत पोळलंय ना.
मम्मी, बोटच
नाही काढी.
हे घ्या ना.
फाटलाय, बोट फाटलाय.
हा? अहो हे काय, हे इथं काढा ना, हे पिळा आणि दाबा ना मला. इथं काढा हे याच्यावर.
बघा आमची इशा का किती भारी शेवाय काढते ती. बघा बघा.
शेवाया नाही कुरडाया.
हे तर हमेशा व्हिडिओ मध्ये खराबच करतात, काही बोलन.
कुठे कुठे
इथं इथं काढा, हे याच्यावर काढा ते दाबून.
उन्हाने तर लयच आग व्हायला लागली मला.
बरंच पोळलंय हे.
अयो, लय कडक झालं हे.
ते कुरड्यावर कुरड्या काढा म्हणलं तर ते कोणीकडे पिळी देत.
सीता नाही निघत, राहून दे.
ते गार झालं झालंय म्हणून तसं होतंय.
<laughs>
म्हणून लोक गरम गरम असतानाच काढी देत.
बघ ईशाकडे किती छान गाडल्यात, अजून दोन आहेत त्याच्यात.
एकदा गार झाल्या पिळतच नसतंय ते. ते का तुझ्या पुढचं त्याच्यावर काढ उच.
झाल्या आमच्या कोरड्या, हा ना मम्मी? हे बघा, इथं एक टेबल आणि इथं थोडंसं.
कर आता भांडे साफसफाई घेऊन घ्या पहिलं.
हा ना, ते भोगले पाणी टाकून ठेवत्या भिजन म्हणजे मग बोट ना. हा आताच म्हणून मी घेणार तुझ्या बापाने काढलंच नसतं.
आता पोळी तर बघा, दादाचं बोट पण कापलाय थोडंसं.
थोडं आला रे पिळून पिळून.
हा, दिसतंय दिसतंय.
हा, येतोय येतोय.
आता भांडे बिंडे धुणार, मोठे मोठे भांडे.
काय खायची का तुला ते?
काय नाही, चांगले शेतात खालच्या कडून खाडा खाऊ, ईशा का बी खाई.
हा वाटी थोडं आलाय त्याला ते.
बघा, ते शेवटचं आलंय का?
ईशाकाला ही खरडण आवडती खायला, तिला हे झालंय ना.
जा ते वाटेन
घे खायचं. आमची वहिनी प्रेग्नेंट,
प्रेग्नेंट आहे वहिनी आमची.
<laughs>
लागले ना खाली.
तर तिला खाऊ वाटतं या असं.
उंच कसलं हे. तिला म्हणला चांगला चिकटू तर म्हणती मला चांगला नको, मला हे खालचं पाहिजे असलं.
पाणी पण आण विशाखा. हा.